देशातील प्रसिद्ध ज्योतिषाचार्य डॉक्टर पवन सिन्हा गुरुजी यांनी नवीन वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावर राहणार नाही, मात्र त्यांच्या हातीच कमांड असेल अशी भविष्यवाणी त्यांनी गोंदियात आयोजित राजयोग शिबिरादरम्यान केली होती.
प्रधानमंत्री तो बदलेंगे, लेकिन छाप मोदी जी की रहेगी, ये क्लियर है एकदम.
या संदर्भात खासदार प्रफुल्ल पटेल हे गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांना विचारले असता खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले की भविष्य हे देवाच्या हातात असते, ते कुणाला काही सांगत नाही, जेव्हा होते तेव्हा दिसून पडते. गावागावात ज्योतिषाचार्य आहेत, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल अधिक काही बोलणार नसल्याचे खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले.
सर, ॲस्ट्रॉलॉजर डॉक्टर पवन सिन्हा हे गोंदियात आले होते 2 दिवसाआधी आणि त्यांनी मोदी हे 2025 मध्ये पंतप्रधान राहणार नाही असंही भाकीत केलेलं आहे.
आता कोण ॲस्ट्रॉलॉजर, आपल्या देशामध्ये हजारोच्या संख्येने ॲस्ट्रॉलॉजर दिसतात, गावगावामध्ये 100-200 ॲस्ट्रॉलॉजर असतात, म्हणून त्याच्या कोणत्या ॲस्ट्रॉलॉजरच्या भाष्यावर मी परत काही उत्तर देणं हे योग्य वाटत नाही. आणि भविष्य कधी पण ॲस्ट्रॉलॉजरच्या हातामध्ये नसते, ते देवा आणि वरच्या कृपेमुळेच जे काही होत आहे ते त्यांच्या हातात आहे आणि ते कोणाला काही सांगत नाही, जेव्हा करतात तेव्हाच तुम्हाला दिसते.